वातावरण तापलेलं असताना आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यामध्ये एकमत होत नसल्याने आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे विरुद्ध धैर्यशील पाटील यांच्यात शाब्दिक वाद रंगताना दिसतोय. एकाच एनडीए पक्षात सामील असलेले दोन्ही नेते हे आता लोकसभेच्या उमेदवारीवरती ठाम असल्याने या संदर्भात सुनील तटकरे यांनी आज श्रीवर्धन येथे पत्रकार परिषद घेत या संदर्भात खुलासा देखील केलाय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या विकसित राष्ट्रांच्या मध्ये भारत त्या ठिकाणी स्थान मिळवत असताना देशभरामध्ये एनडीए मजबूत करण्याचं काम अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली संबंध देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी घडत आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः अमितभाई शाह आणि देवेंद्रजी यांच्या साथीने त्यांनी जे काही नवीन राजकीय समीकरण महाराष्ट्रामध्ये केलं, ज्याच्यातून दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सहभागी झाला, एनडीएमध्ये सहभागी झाला आणि त्या माध्यमातून एक वेगळं वातावरण राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. कदाचित रायगड जिल्ह्यातल्या मोजक्या काही सहकाऱ्यांना अमित भाई किंवा देवेंद्रजींनी घेतलेल्या भूमिकेच्या बद्दल त्यांचा काही विरोध असेल, मला माहीत नाही. त्या बाबतीमध्ये योग्य ती भूमिका भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व त्या ठिकाणी घेईल. आणि एक बाब नक्की आहे, मी कालही सांगितलं आणि आजही दुरुस्ती करतो की दोन हजार चौदाच्या पूर्वीचं भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती त्यांच्या पद्धतीने नक्कीच होतीच, परंतु अमित भाईंनी राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्षपद भारतीय जनता पक्षाचं स्वीकारल्याच्या नंतर एक वेगळी शिस्त भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून जागा वाटपाचा निर्णय त्या ठिकाणी होत आहे. अशा वेळेला अमित भाई आणि देवेंद्रजी यांच्या भूमिकेला छेद देणार जे काही मोजकी माणसं असतील त्याच्या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष त्या बाबतीतला योग्य ती भूमिका घेईल.
शिवजयंती काही दिवसांवरती येऊन ठेपलेली असताना स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडसह अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला पाहायला मिळत असून ही बाब पर्यटन विभागाच्या देखील निदर्शनास आली आहे. याबाबत रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी ही बाब गांभीर्याने घेतली असून रायगडसह इतर किल्ल्यांचे पावित्र्य राखलेच पाहिजे, अशा प्रकारच्या घटना या संस्कृतीला गालबोट लावणाऱ्या आहेत आणि असे कृत्य करणाऱ्यांवरती कडक कारवाई व्हायला हवी अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिलेली आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक गडकोट किल्ल्यावरती खरं तर शिवभक्त नागरिक प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी जात असतात. जाणाऱ्या शिवभक्त नागरिकांना सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे की त्या ठिकाणचं पावित्र्य हे जतन केलं गेलंच पाहिजे आणि अशा पद्धतीचं जर काही दुर्दैवाने घडलं असेल तर त्याची चौकशी करून अशा पद्धतीच्या विकृत मनोवृत्तीला ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे, असं अध्यक्ष म्हणून माझी राज्य सरकारला विनंती आहे.